आज चिंतेचे काही विषय निश्चितपणा नाही. पाण्याचा विषय मी व्यथित झालेलोच होतो मांडे सर, आणि आजही मी व्यथित आहे. व्यथित याच्यासाठी आहे पाण्याच्या विषयावर एकनाथराव. मागच्या रविवारी, मागच्या शनिवारी पत्रकार परिषद घेतली. मी वारीहून आलो, वीस तारखेला पत्रकार परिषद घेतली का आलो अठरा तारखेला, एकोणीस तारखेला मुंबईला काँग्रेस पक्षाची मिटिंग होती, ती मिटिंग आटोपली, परत आलो आलो दुसऱ्या दिवशी वीस तारखेला पत्रकार परिषद घेतली की या तालुक्यातल्या लोकांनी या विषयावर जागा व्हावं, या विषयावर लोकांनी गांभीर्याने विचार करावा, या तालुक्याचं उद्ध्वस्त होऊ नये हा तालुका याचा चिंतन करावं. म्हणून मी वीस तारखेला भूमिका घेतली. मी बावीस तारखेला फेसबुक लाईव्ह आलो, बावीसला काही तेवीसला फेसबुक लाईव्ह याच्यासाठी आलो की आजची तरुण अरविंदजी सगळी मोबाईलवरती पाहते, हा विषय कळावा, विषयाचं गांभीर्य लक्षात यावं आणि गांभीर्य लक्षात येऊन याच्यावरती कुणीतरी भूमिका मांडून विचारावं आता काय करायचंय. म्हणून मी आठ दिवस थांबलो. कामाच्याही व्यापात होतो पण आठ दिवस थांबलो. याच्यातून लोकांना काय काय वाटलंय ते पाहावं. काय प्रश्न आहे, काय संकट आहे श्रीगोंदा तालुक्याला आलेलं, यापूर्वी येऊन गेलेलं संकट कोणतं आहे, त्या संकटातून हा तालुका उद्ध्वस्त झालाय पाहिलंय आपण. पोट तिडीक वाटते, वाईट वाटतं, वेदना होता. खरं तर मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली एकोणीसशे शहाऐंशी साली, ज्यावेळेस मी या तालुक्यात देवीदासांना फिरत होतो. मी घोडच्या भागात गेलो की मला एवढा आनंद व्हायचा, हिरवळ पाहून, हिरवगार पाहून, पाटाने वाहणारं पाणी पाहून असं वाटायचं की काय सुबत्ता आहे, काय नशीब घेऊन लोक आले ते, किती भाग्यवंत आहे. खळा खळा सगळीकडे पाणी होते, हिरवीगार पिकं यांच्याकडे पाहायला मिळत आहे. हे पाहत असताना एकदा भीमाशंकरला जात होतो आणि भीमाशंकरला जाताना पाहिलं साखळी बंधाऱ्यांचा कार्यक्रम चाललेला आहे. म्हणून सहज विचारलं, मी पत्रकारिता करत होतो, माझा राजकारणाकडे प्रवेश झाला पत्रकारितेकडून, पत्रकार असल्यामुळे सहज चौकस बुद्धी होती, उतरलो, विचारलं काय म्हणजे कोल्हापूर टाईपचे बंधारे आहेत, किती होणार आहे. एकानं सहज सांगितलं ते त्या शेतकऱ्याने, आमच्या नेत्यांनी ठरवलं अख्खी नदी अडवायची. भीमाशंकरला जाईपर्यंत का कसा विचार केला की सगळी जर नदी अडवली तर आमच्या घोडच्या धरणाचं काय होणार आहे. आणि चिंतन करत मी परत आलो, देवाचं दर्शन घेतलं. राजकारणामध्ये, आजच्या बदललेल्या राजकारणामध्ये, पूर्वीच्या राजकारणामध्ये असं होतं ज्याच्याकडे काही गुण आहेत त्याला खेचून माणसं घेत होते राजकारणात. तो आला पाहिजे राजकारणात, याचा उपयोग होईल असं वाटायचं. जुना कालखंड मुकुंजी असा होता की तो आला पाहिजे राजकारणात, त्याच्या बुद्धिमत्तेचा उपयोग झाला पाहिजे, त्याच्या संघर्षाचा उपयोग झाला पाहिजे, त्याच्या तळमळीचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे. बळेसरी भावना पूर्वीच्या काळात पूर्वीच्या नेत्यांच्या मनामध्ये होती. आजचं काळ बदललाय.
मी तळमळीनं प्रश्न मांडत होतो. तिथून आलो, तिथून सगळा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर इरिगेशनचे अधिकारी त्यावेळी शिवाजी राजळे नावाचे त्या ठिकाणी बेलवळ मढेवडगावला डेप्युटी इंजिनियर होते, त्यांच्याकडे जाऊन बसलो आणि सहज विचारलं, म्हणलं राजळे साहेब हे जर सगळे बांधारे लाईनी जर झाले तर घोडवरती दुष्परिणाम काय होईल का? रावसाहेब मला त्यांनी सांगितलं की घोड धरणात पाणी कमी येईल आणि घोड धरणाची आजची सुबत्ता आहे ती सुबत्ता टिकणार नाही. आणि मग सगळा अभ्यास केला आणि अण्णा मी गाडीला भोंगे लावून घोडच्या प्रत्येक गावात जाऊन सभा घेतल्या आणि सभा घेऊन सांगितलं की तुमचे ब्लॉक टिकले पाहिजे, आज तुम्ही बारमाह्यात तुमचे ब्लॉक टिकले नाही. गौतम बाबा आणि इनाम देवता त्या तुम्हाला आठवत असेल, मी भाषण करायचो, मी सांगायचो तुमचे ब्लॉक टिकले पाहिजे, तुमचे ब्लॉक जर टिकले नाही तर बारमाही पाणी टिकणार नाही, बारमाही पाणी टिकलं नाही. हे बंधारे सगळे झाले. दुसरीकडे घोडमधून उपसा सिंचनच्या परवानग्या लोक मागतायत, उपसा सिंचननी पाणी गेलं, एमआयडीसी ते एमआयडीसी ला घोडमधून पाणी जाणार, हे सगळं पाणी जर गेलं तर उद्या घोडचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. आज स्थिती काय घोडची? घोडच्या सगळ्या शेतकऱ्यांना पाईपलाईन नदीहून आणावं लागलेली आहे आणि नदीला पाणी यायची वाट पाहावी लागते. जे की घोडच्या चाऱ्या खळखळून वाहत होत्या, वाफा फुटला तर मी त्यावेळेस भाषणात सांगायचो, अरे काय सुबत्ता आहे, आमचा घोडखालचा शेतकरी वाफा कसा भरलाय म्हणून बघतोय. मी त्या जंगलेवाडीला तर मी जंगलेवाडी कधीच म्हटलो नाही, मी बंगलेवाडी म्हणायचो. ती वाडी मी म्हणायचो कॅलिफोर्निया आहे. इथं आलो, आमच्या पाहुण्याचं घर शोधायचं म्हटलं तर उसात सापडल करायची खात्री खात्री नसायची. आज जंगलेवाडी लिंगाणेश्वराच्या मंदिरात तिथून बाहेर तरी घर मोजता येतात अशी परिस्थिती आहे कॅनॉलवर गेलं तरी. हे मी त्यावेळेस सांगत होतो, ही सुबत्ता आहे. पण ही सुबत्ता टिकायची असेल तर ही सुबत्ता टिकण्यासाठी तुम्हाला जागरूक व्हावं लागेल. त्यावेळेस बळे सर, दुर्दैव दुर्भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं असं की बुद्धिमत्तेनं विषय मांडत होतो, बुद्धिमत्तेनं चर्चा करायला माझ्याकडे कुणी येत नव्हतं, मात्र टिंगल करत होते. म्हणजे उन्हाळ्यात वरळीत जर पाखरू पाणी प्यायला गेलं तर पाखराला प्यायला पाणी नाही, आणि Ghansham Shelar पाण्याची अक्कल गोड घालून आपल्याला शिकवतो. जे शहाऐंशीला आम्ही मांडत होतो, भोयटे साहेब, दिनकरराव भोयटे साहेबांचे बंधू, हा विनायकराव भोयटे साहेबांचे बंधू दिनकरराव भोयटे एका सभेत मला उठून म्हटले की तुम्ही ब्लॉकचं सांगताय, म्हणजे सांगवीची पाणीपट्टी एक रुपयाची थकबाकी नाही, आमचे सगळे पैसे भरलेले आहेत, आमच्या उसातून पैसे कापले जातात. मी म्हणलं तुमचा अंतकरणापासून आभारी आहे, पण सांगतोय कशासाठी, फक्त सांगवीसाठी सांगत नाही. आणि सांगवीचे का पैसे कापले जातात सगळे? तर भोयटे साहेब तिथे चीफ अकाउंटंट आहेत आणि भोयटे साहेब सांगतात की पाणी टिकायचं असेल तर तुमचे पैसे कापले गेले पाहिजे, पैसे कापले जातात, ज्यांचे ज्यांचे कापले जातात त्यांचे ब्लॉक टिकतील, पण फक्त सांगवीचे टिकतील तुम्ही भरताय असं समजू नका. आजूबाजूच्या लोकांनी पैसे भरल्याने ब्लॉक गेले तर पाणी शिल्लक आहे म्हणून पाणी पळवलं जाईल आणि आपला भाग उद्ध्वस्त होईल. आज घोडचं चित्र काय? एकोणीसशे शहाऐंशी साली घनश्याम शेलारनी जे सांगितलं, काकडे साहेब किती वर्षापासून लिफ्ट सुरू झाले तुमच्या? किती वर्ष झाले?
हा,
बरेच झाले माणिक आप्पाचे त्यांचे सगळ्यांचे.
माणिकप्पांच्या लिफ्ट आहे, काकडे साहेबांची लिफ्ट आहे. आता नंतर नंतर तर लोक असं म्हणायला लागले की बुवा आमचं म्हणले घोडवर कॅनलवर अवलंबूनच नाही आमचं लिफ्ट हे सगळं. अरे म्हणलं हेच सांगत होतो लिफ्ट करायची वेळी. सांगण्याचा मुद्दा असा आहे की पोटतिडकीने एखादा कार्यकर्ता मांडत असेल तर तो विषय राजकारणाच्या ऐरणीवर न आणता तो विषय या तालुक्यातल्या जनतेच्या भल्यासाठी आहे याचं चिंतन करण्याची आवश्यकता आहे. ती स्थिती आज हो कुकडीची निर्माण झालेली आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी पहिलं आंदोलन कोणतं केलं असेल बळे सर, छत्रपती शिवाजी महाविद्यालय बचाव. आता ठीक आहे, कळस झालाय, मंदिर झालंय, कळस झालाय, पायाची दगड आहे त्याचा विसर पडलाय, जाऊ द्या पडू द्या, पण ते मंदिर उभा करण्याचा पायाचा दगड Ghansham Shelar आहे. आणि हे मी करू शकलो त्याचं कारण डॉक्टर व्ही डी जगताप, इथं बसलेले पेमा काका, न आलेले केशव भाऊ, बापू शिवरामन्ना, ही मंडळी जी आहे त्यांनी हे कॉलेज ज्या कालखंडामध्ये बळे सर तुम्हाला सगळ्यांना आष्टीला जायची वेळ आलेली होती त्या कालखंडामध्ये यांच्या सगळ्यांच्या खिशातून, पेमा काकाच्या खिशातून पैसे काढले, केशव भाऊच्या खिशातून पैसे काढले, ते कॉलेज माणिकप्पा आपण त्यावेळेस वाचवलं, लढाई केली, संघर्ष केला. आयुष्यातलं पहिलं आंदोलन चौऱ्याऐंशी साली ते केलं. आणि त्याच्यानंतरची सगळी आंदोलनं जी आहेत ते पाण्याच्या प्रश्नावरती, कुकडीचं पाणी श्रीगोंदा तालुक्याला मिळालं पाहिजे. आनंदकर सरांनी स्पर्श केला तो विषय बरोबर आहे. चेअरमन साहेब, एकोणीसशे पंच्याण्णव साली या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत लढलो, पडलो, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झाले आणि पहिलं पत्र त्यांना दिलं की कुकडीचं पाणी श्रीगोंदा तालुक्याला मिळालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर एक विधानसभेचं अधिवेशन झालं, त्याच्यात हे पाणी अडवण्यासाठी खर्च करायचा आहे म्हणून कर्ज रोखे उभे करण्याचा निर्णय झाला. आणि ते भाषण ऐकायला मी गॅलरीत बसलेलो होतो आणि त्या भाषणामध्ये महादेवराव शिवणकरांनी सांगितलं की कृष्णा खोऱ्यामध्ये आगामी पाच वर्षात एकोणीसशे नव्याण्णव सालापर्यंत पाणी अडवण्यावर सगळा खर्च केला जाईल, एकही कालवा कृष्णा खोऱ्यात होणार नाही. पानचूक चुकली म्हणा, आपल्या विचाराचं सरकार आलं, हे सरकार कुकडीचा कॅनॉल केला तर करून देईन, दुसरं कोणी करून देणार नाही, कारण वरच्या लोकांचा विरोध आहे, वरच्या लोकांना खाली पाणी येऊन द्यायचं नव्हतं. आपल्या तालुक्यातले लोक सुद्धा कुकडीचं पाणी विसापूरच्या पुढे जावं ह्या मानसिकतेत नव्हते, विरोध होता. पण कुकडीचं, गोपीचंद दादा इथे मी अनेक भाषणं केले, अनेक आंदोलन केले, पण हे पाणी पुढे गेलं पाहिजे म्हणून मी इथं श्रीगोंद्यात पाटपाणी परिषद घेतली. तीस अकरा एकोणीसशे पंच्याण्णव ला त्या पाटपाणी परिषदेमध्ये मागणी केली की तुम्ही सांगितलं कृष्णा खोऱ्यातला कुठलाच कालवा करायचा नाही, पण कुकडीचा डावा कालवा झाला पाहिजे, बाकी कुठला करार आहे तर नका करू. आणि कुणी माहितीच्या अधिकारी ते बसलात आपण सगळे सगळे अभ्यासू सुद्धा तरुण मंडळी बरीचशी बसलेली आहे. जा कृष्णा खोऱ्यात माहिती काढा. कृष्णा खोऱ्यामध्ये नव्या पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव एका काळ या कालखंडामध्ये एकच कॅनॉल झाला रावसाहेब, एकच. आणि त्या कॅनॉलचा नाही कुकडीचा डावा कालवा तो फक्त आणि फक्त माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठपुराव्यामुळे संघर्षामुळे झाला. पण वेदना ज्या वेगळ्या प्रकारच्या आहेत. झालं, पाणी आलं, आज आमची प्रगती त्या ठिकाणी पाहायला मिळते, आमची शेती फुललेली दिसते. आज वळसे पाटील साहेबांनी हट्ट धरला आहे, काही माणसं त्याची पण चेष्टा करायला लागली. वळसे पाटील हट्ट काय धरला? बाबा मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते तेवीसशे मतांना साडेचार हजार मतांना पराभव झाला, तेवीसशे मतं इकडचे तिकडे झाले असते, निवडून आलो असतो. निवडून आलो असतो हा विषय इथे नसता मांडला. निवडून आलो असतो तर बोगद्याची चर्चा ह्या विषयच नाही, बोगदाच झाला असता, मानगुटीवर बसून बोगदा केला असता, आपलं पळवणारं पाणी त्यांच्या नरड्यात हात घालून बाहेर काढलं असतं. आता हे सगळे गुण आहेत म्हणून जाऊन देत नाहीत आपल्यातले लोक तिथे, आपल्यातलीच काही तुम्ही नाही कुणी याच्यातले, तुम्ही तर सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर प्रेम केलं. ते नामदेव त्याच्यासारखा म्हातारा माणूस दिवसभर बूथवर माझ्या बसून होते, दिवसभर. गौतम बाबाचा अधूनमधून फोन यायचा की अण्णा ते असं केलं पाहिजे, अण्णा तसं केलं पाहिजे, सूचना करत होते सगळे. तुम्ही सगळ्या मंडळींनी प्रेम केलं. जर त्या ठिकाणी मी जर विजयी झालो असतो तर बोगद्यावरती आत्ता भाषण करते भाषण नसते केलं, करायची वेळच आणली नसते. त्या विधानसभेत डोक्यावर उभे केले असते, सगळे सोडले नसते, धिगाणा घातला असता, पण पाणी बोगद्याचं आणलं असतं. रोहितदादा आमदार झाले खाली. प्रश्न कुकडीचा, पहिली कालवा सल्लागार समितीची बैठक, सरकारला जयंत पाटील पाटबंधारे मंत्री झाले, गेलो, पडलेलो होतो. काही माणसं पडल्यावर पाच पाच वर्ष आदळआपट करीत होते, पण मी पडलो. मी विचार केला आपल्या विचाराचं सरकार आलंय, पहिल्यांदा पडलो, आपल्या विचाराचं सरकार आलं, कुकडीचं पाणी पुढे गेलं पाहिजे, नेलं. पडलो, परत विचार केला, एको चौदा ते एकोणीस या कालखंडामध्ये, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये कुकडीच्या पाण्याच्या बाबतीत श्रीगोंदा तालुक्याला अन्याय झाला. आता पुन्हा आमदार जे निवडून आले ते काही लक्ष घालणार नाही, पुन्हा काही ते नीट लक्ष घालणार नाही म्हणून बैठकीत गेलो. बैठकीत मी ज्यावेळेस बोललो, बैठकीत मी बोलल्यानंतर रोहित दादाच्या लक्षात आलं की हा कुकडीचा लय बारीक अभ्यास असणार नाही. तर मला बाजूला घेतलं, मला म्हणले अण्णा याच्यावरती कुकडीचा प्रश्न काय तो मला समजून घ्यायचा. म्हणजे आता नक्की चर्चा करू, पण याचं मूळ दुखणं जे आहे ते दुखणं तुम्ही मी दोघं चर्चा करून संपणार नाही. ते काय करावं लागेल? म्हणलं सिंचन म्हणला अधिकारी आणि तुम्ही मी तिघच बसू, असा सगळे अधिकारी आपण दोघं असं बसू ठरलं, बसलो. आणि तिथे त्यांना सांगितलं डिंबे माणिकडोह बोगदा झा होणे हाच फक्त कुकडी डाव्या कालव्यावरती सोल्युशन, दुसरं काही सोल्युशन नाही. मग दादा म्हणले काय करावं लागेल याच्यात? म्हणले याच्यात वळसे पाटलांचा विरोध आहे, आणि वळसे पाटलांचा विरोध जर असेल तर याला पवार साहेब आपल्या याच्यात वापरावं लागतं. आणि म्हणून काकडे साहेब सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीस ला मुंबईला सह्याद्रीच्या अतिथीगृहावर बैठक लावली आहे. वळसे पाटील, पवार साहेब, रोहित दादा, निलेश लंके, संजय मामा शिंदे आणि मी.
त्या बैठकीत ज्यावेळेस बोगद्याची गरज काय ते मी मांडायला सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस वळसे पाटील लाल झाले, त्यांनी विरोध केला. ते म्हणले साहेब हा म्हणते हे म्हणते त्या लेवलला जर बोगदा केला तर म्हणले हे दोन महिन्यातच धरण मोकळं करतील. म्हणलं वळसे पाटील साहेब आपण मोठे आहात, मी तुम्हाला चॅलेंज करत नाही, पण कुकडीचा डावा कालवा प्रकल्पात अठराशे चाळीस क्युसेकचा डिस्चार्ज आहे त्याचा, त्याचं डिझाईन तुम्ही चुकून ठेवलं, चौदाशे केलं, तुम्ही म्हणल्यानंतर भडकले. ते म्हणले तुम्ही थेट आरोप करताय माझ्यावर. साहेबांनी मला हात केला, म्हणलं साहेब चुकून माझ्याकडून तुम्ही हा शब्द गेला, तुम्ही म्हणजे वळसे पाटलांना मला म्हणायचं होतं, अधिकारी मंडळीला म्हणायचं होतं, म्हणलं डिझाईन अधिकाऱ्यांकडून चुकली, वळसे पाटील थोडेच गेले चुकवायला, आता काय म्हणणार? एक तर आमदार नाही, बैठकीला बोलवलंय अभ्यास आहे म्हणून, त्यांचा विरोध. चौदाशे क्युसेकचा चालणारा कॅनॉल किती पाणी नेऊ शकतो म्हटलं, कसं धरण मोकळं होईल. लक्षात आलं साहेबांच्या की हे बारकाईनं घनश्याम शेलारांनी मांडलं, मी सगळा विषय मांडून झाला होता. डाव्या कालव्याच्या माध्यमातून लिंब्याचा डावा कालवा हा आम्हाला लागणारं सव्वा सहा टीएमसीचं पाणी देऊ शकत नाही, आणि त्याला पर्याय म्हणून जर टनेल असेल तर कालव्याच्या पातळीला टनेल असला पाहिजे. हा कळीच्या मुद्द्याला हात घातला आणि मग साहेबांनी सांगितलं की हे करावं लागेल, पण पुढची बैठक घेऊ. पुढची बैठक पुण्यात ज्यावेळेस ठरली, बैठकीला जाताना साहेबांना यायला उशीर आहे म्हणून वळसे पाटीलच्या खोलीत बसले, त्या खोलीत रोहितदादांनी मी गेलो. वळसे पाटलांनी एंट्री करताना सांगितलं की हा सगळा खटाटोप घनश्याम शेलारला आमदार व्हायचंय म्हणून चाललाय, मी माझा आंबेगाव मतदारसंघ पुढच्या वेळेस मोकळा करून देतो, पण पाणी मागू नका. ते बोलले, याच्यातलं गांभीर्य लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. तर त्या पाण्याच्या बाबतीत किती जागरूक हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि आज त्या वळसे पाटलांनी त्यावेळेस हा पाठपुरावा केला म्हणून बावीस जून दोन हजार बावीस ला हा टनेल आम्ही शरद पवार साहेबांच्या मागे लागून जयंत पाटलांच्या माध्यमातून हा टनेल अंतिम मान्यता त्याला घेतली, तो मंजूर झाला. आज वळसे पाटील साहेब सांगताय की तो बोगदा बुजायचा आहे. एका विद्वानाचं या तालुक्यातलं भाषण ऐकलं मला फार वेदना झाल्या साहेब. त्याला लोक मागणी करत असते, तशी वळसे पाटलांनी केली म्हणजे काय झाला का? अरे एवढा सहज विषय घेता, एवढा हलका फुलका विषय तुम्ही घेता. वळसे पाटील शेवटी ताकद असणारा नेता आहे, त्यांच्या विचाराचं सरकार राज्यात काम करतंय. अरे पासष्ट बंधारे केलेच ना त्यांनी, नुसते बंधारे नाही केले. म्हाळसाकांत उपसा सिंचन योजनेला पाणी मंजूर करून घेतलं वळसे पाटलांनी. ते पाणी कोणाच्या खिशातलं गेलंय? घोडच्या आणि कुकडीच्या खिशातलं पाणी गेलंय, आमच्या मालकीचं पाणी गेलंय. गंभीर कुणीच नाही. वेदना आहे. तुम्ही त्या गंभीरतेनं त्या तालुक्याच्या राजकारणाचा, तालुक्यातल्या शेतकऱ्याचा विचार करत होते, दुर्दैवानं आज त्याचा विचार कोणी करत नाही. घोड उद्ध्वस्त झाला, कुकडी उद्या उद्ध्वस्त होईल. ज्या सहकारी चळवळीमध्ये तुम्ही त्या सहकाराच्या कल्याणासाठी काम केलं तुम्ही सगळ्यांनी, काय अवस्था आहे?
मला एका बैठकीतला आबा तुमच्या मी फार इंटरेस्ट असायचा मला, ती बैठक गमतीदार चालायची. बोनसची बैठक काकडे साहेब, बोनस तुम्ही दिवाळीला कामगाराला बोनस देत होते, ते संचालक इथं बसलेले जे संचालक आहेत ना आबासाहेब, बरोबर आहे ना? बोनस देणारे संचालक बसलेले तिथे. तुमचा अभिमान आहे मला, तुमचा गर्व आहे. अरे तुम्ही कारभार असा केला की दिवाळीला माझा कामगार आनंदी झाला पाहिजे, त्याच्या घरात दिवाळी झाली पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही त्याला बोनस देत होते. आज पगार देत नाही ही स्थिती आहे. प्रशांत थोडंसं वाईट वाटेल, संचालक आहे कारखान्याचा, तालुक्याचा अध्यक्ष आहे, याला कधी रागवला तर माझं तिकीट कापायला बसणार आहे. नाही म्हणतोय, चांगली गोष्ट आहे. पण आता खरं राहत नाही मला बोलल्याशिवाय. मला अनेक वेळेस सगळे म्हणतात की आपण तलवार कधी म्यान करतच नाही. अरे गरीबावरती अन्याय झाला तर माझी तलवार म्यान होणारच नाही. काय करू मी त्याला, माझा स्वभाव आहे. कामगारांचे पगार नाहीत ही स्थिती आहे. आणि तुमचा ज्यांचा सत्कार मी केलाय त्यांनी कामगाराला बोनस दिलाय, अशा लोकांचा मी सत्कार केलेला आहे. तुम्ही बोनस दिला, तुम्ही बोनस देणार आहे, तुम्ही चांगलं काम केलं, तुम्ही चांगली संस्था चालवली म्हणून तुमची दिवाळी गोड झाली पाहिजे हा विचार करणारे एकीकडे आहे, आणि दुसरीकडे पगार नाही त्याची तमान असणारे दुसरीकडे आहे. तमाच नाही, पगार नाही, लोकांचा पगार. हो, तर गौरी शुगरला तीन हजार सहा रुपये बाजार काढला या तालुक्यातल्या कारखान्याचे चेअरमन लोकांनी साहेब. त्या गौरी शुगरवाला सांगितलं तो काय येणार झाला का म्हणे तीन हजार सहा रुपये कुठून देणार आहे? ही वस्तुस्थिती आहे. माझ्या आयुष्यात मी खोटं कधी बोललो नाही. म्हणजे गौरी शुगर तीन हजार सहा रुपये देतोय आणि आमच्या कारखान्याचे चेअरमन त्याला सांगते कुठून देतोस, कस काय देतोस, देऊ नकोस. ही स्थिती आहे. किती बदल झालाय. तुम्ही केलेला कारभार कुठं आहे, आजचा चाललेला कारभार कुठं आहे? एकाचा तर पुढच्या वर्षी पट्टा फिरणार नाही अशी स्थिती आहे. राजकारणासाठी टीका करायची म्हणून मला आनंद होतोय असं नाही, मला वेदना होत आहे. जो कारखाना उभा करण्यासाठी आम्ही कबाड कष्ट केले, सभा घेतल्या, हे कारखाने त्या ठिकाणी टिकावे त्याच्यासाठी गेली वीस वर्ष मी कारखान्याच्या जनरल मिटिंगांमध्ये बोलतोय. विरोध करणारे खालून मी या वर्षीच्या जनरल मिटिंगमध्ये कुकडी कारखान्याचे बोललो साहेब. कामगारांनी तीन भाषणं केले, ते म्हणले आपला कारखाना टिकला पाहिजे, हा आपल्या मालकीचा आहे. मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन केलं, म्हणलं तुम्ही बोलला त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. अरे निदान मी सतरा अठरा वर्ष झालं बोलतोय, आता तरी तुमच्या डोक्यात प्रकाश पडला. पण म्हणलं प्रकाश पडेपर्यंत तुमचे बारा बारा महिन्याचे पगार थकल्यानंतर तुमच्या डोक्यात प्रकाश पडलाय. हे मी सांगत होता त्यावेळेस जर मला कधी विचारलं असतं तुम्ही हे का बोलता, तर मी त्याचं कारण तुम्हाला सांगितलं, भविष्य मला काय दिसतंय ते सांगितलं असतं.
व्यथा या गोष्टीची आहे. तुम्ही सगळ्या मंडळी या सहकारी संस्था उभ्या केल्या, त्या सहकारी संस्था उभ्या करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी खस्ता काढल्या, लोकांकडे जाऊन शेअरचे पैसे गोळा केले, त्या संस्था उभ्या केल्या, त्या संस्थेच्या माध्यमातून प्रपंच लोकांचे उभे राहावेत ही संकल्पना तुमच्या डोक्यातली होती. आज आमच्या शेअरची किंमत झिरो झाली एका कारखान्याची. दोन हजार चौदाची एक निवडणूक आम्हाला किती महागात पडली, एक चांगली सहकारी संस्था दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एका तरुण सहकाऱ्याला आमदार करण्यासाठी एक चांगला कारखाना पुन्हा चालू होणार नाही अशा स्थितीला येऊन ठेपलेला आहे. लोकशाहीमध्ये निवडणुका लढवण्याचे सगळ्यांचे अधिकार आहे, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही, पण हा तुमचा अधिकार जरूर आहे. पण निवडणुकीसाठी लाडकी बहीणचा कार्यक्रम कारखान्याच्या तिजोरीवर टाकून नाही चालला का? चालेल का? संस्था संपत चालल्या. दोन हजार चौदाची एक आमची हौस जगन्नाथची, साक्षीदार आहेत आपण सगळे त्याचे, एक हौस एक कारखाना बंद पडायला निघाली, पडलायच. पुढच्या वर्षी पट्टा फिरेल का नाही खात्री नाही. ते जात्यात आहे, हे सुपात आहे. असंच जर व्हायला लागलं, महाराष्ट्र सरकारचा कार्यक्रम होता, भवाना महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून, प्रशांतजी कशाला तुमच्या कारखान्याच्या तिजोरीतून हा कार्यक्रम व्हायला पाहिजे? पण कारखाना स्थळावर कारखान्याच्या खर्चातून ह्या गोष्टी होणार असतील तर शेतकऱ्याच्या मालकीच्या संस्था टिकणार नाही. त्या संस्था तुम्ही उभ्या केल्या, कष्टातून उभ्या केल्या, कष्टातून उभ्या केलेल्या संस्था आमच्या हौस मौजेसाठी, आमच्या राजकारणासाठी संपणार असतील तर याचं चिंतन तुम्ही जुन्या जाणत्यांनी सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. दिवस ते येत आता. पाटील सरांनी मगाशी स्पर्श केला की राजकारणावरती कुणी बोलू नका, कारण तुम्ही सगळे मला बऱ्याच जणांचे प्रेमापोटी भाषण झाले, मला आमदार करा, हे प्रेम आहे माझ्यावरचं, त्या भावनेतून तुम्ही बोलला. पण Ghansham Shelar चाळीस वर्ष झाले तालुक्याच्या राजकीय पटलावर फिरत असताना माझं भाग्य आहे, माझ्या धर्मपत्नीनं माझं घर पाठीमागं चांगलं सांभाळलं, माझ्या धाकट्या भावानं मला भक्कमपणानं साथ देण्याचा प्रयत्न केला, माझा व्यवसाय सांभाळला. मी किती फिरतोय, किती खर्च होतोय माझ्यावरती, माझ्या घरात त्यांनी मला कधी विचारलं नाही की तुम्ही घर प्रपंच मातीत घालून फिरताय. पण माझा जो हेतू होता तो हेतू प्रामाणिक आहे. माझ्या भावाला वाटलं, माझ्या धर्मपत्नीला वाटलं, माझ्या मुलांना आज वाटतंय, म्हणून ते मला सगळे पाठबळ देत आहेत.
Ghansham Shelar दहाव्याला गेल्यानंतर बरेच सर विचारतात लोक राजकारण होतं का, पण माझ्या गाडीला मी दहाव्याला जाताना माझ्या गाडीतलं डिझेल माझंच आहे. माझी गाडी पोरांनी कर्ज घेऊन घेतली, पोरच माझे हप्ते भरतात. माझी गाडी पंक्चर झाली तर माझ्याच खिशातनं खर्च होतोय. बाकीचे जाताना मात्र त्यांच्या गाडीतलं डिझेल कोणाचं याचं चिंतन करण्याची आवश्यकता आहे. गेली चाळीस वर्ष राजकीय पटलावरती प्रपंचाला चटका देऊन, प्रपंचात दोन गोष्टी कमी पडल्या तरी चालतील पण समाजात मी गेलो पाहिजे ही भावना माझं कुटुंब जपतंय, मला पाठवतंय, म्हणून मी हे सगळं करतोय. हे जे पार ज्या ज्या कार्यकर्त्यांनी पाहिलं ते कार्यकर्ते पोटतिडकीने माझ्या विधानसभेच्या बाबतीत मला शुभेच्छा देत होते. पाटील सरांनी सांगितलं ते खरे की आपल्याला मी पहिल्या दिवशी सांगितलं राजकीय स्वरूप द्यायचं नाही, पण मला मुरकुटे साहेब शेजारी बसल्या बसल्या म्हटले हा कार्यक्रम राजकीय क्षेत्रात योगदान दिलेल्या लोकांचा कार्यक्रम तुम्ही घेताय, हा जर कुणाला सुचला नाही तुम्हाला सुचला, जर मग तुम्हाला सुचला, तुम्ही जर आमचा सगळ्यांचा ज्येष्ठांचा विचार करताय तर आमच्यातल्या काही लोकांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्यावर कुठं बिघडणार आहे, हे राजकारण आहे. परंतु तेही सांगतो की हा कार्यक्रम करताना देखील मीच आणि पक्षानं निर्णय घेतला मी केलेला आहे. मी आमचा ह्या कार्यक्रमाचा आप्पा कुठल्याही संस्थेवर बोजा नाही, कोणत्याही शेअरधारकाच्या खिशातल्या रुपयाला त्याला आम्ही तडा जाऊ दिलेला नाही आजपर्यंत केलेल्या कार्यक्रमामध्ये. आणि म्हणून आज सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत की तुम्ही एक तुमचा एक विचार अशा प्रकारचा होता की या तालुक्यातला सामान्य माणसाचं कल्याण झालं पाहिजे. तुमचा एक विचार असा होता की शेतकऱ्यांच्या मालकीच्या असणाऱ्या संस्था त्या अबाधित राहिल्या पाहिजे, म्हणून तुम्ही त्या संस्था चालवत असताना त्या कामगाराला बोनस देण्यापर्यंतचा विचार करत होता. आणि किंबहुना कारखान्यामध्ये काही खरेदी करायचं असेल तर त्याच्यात काटकसर करत होता. होणाऱ्या खर्चामध्ये काटकसरीची चर्चा मी माझ्या कानानं ऐकलेली आहे आणि आज उधळ उधळपट्टी चालली हे पाहून निश्चितपणानं नाना वेदना होतात. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांच्या ज्येष्ठाचा सत्कार करण्यामागे मागली भावना एकच होती की तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यासारख्याच्या बरोबर राहत असतानाच नव्या पिढीला तुम्ही केलेलं जे योगदान आहे, नव्या पिढीला तुम्ही केलेलं जे काम आहे ते नव्या पिढीच्या समोर असण्याची आवश्यकता आहे. हा चंगळवाद आलेला आहे, तो चंगळवाद आजच्या तरुणाईच्या डोक्यातून राजकारणाकडे पाहतानाचा दृष्टिकोन देखील बदललेला आहे. राजकीय पुढाऱ्यांच्या बाबतीत फार कोणी चांगलं बोलतं अशी परिस्थितीच नाहीये. आम्ही लग्नात शुभ आशीर्वाद द्यायला लागल्यानंतर मला वाटतं, पण आम्हाला कळत नाही अशातलं भाग नाही, आम्हाला माहिती आहे. बरेच जण शुभ आशीर्वाद द्यायला लागल्यानंतर लोक मागं फार चांगलं बोलत नसतात, बरेच जण म्हणतोय, काही जणांविषयी बोलतात लोक की नाही नाही तो व्यवहार आहे नाही लय चांगला म्हणले तरी म्हणत असतात. दहाव्यात श्रद्धांजली व्हायला लागल्यानंतर माणसं कपडे झटकून निघते तरी सुद्धा आमच्या श्रद्धांजली थांबत नाही. सूत्रसंचालकाने एखाद्याचं नाव खालीवर केलं, खालीवर, त्या सूत्रसंचालकात तात्या फोन येते, Ghansham Shelar कशात तुला मोठा वाटला, आमच्या नंतर कसं काय नाव घेतलं, मी एका कारखान्याचा चेअरमन. अरे तिथं काय काय आहे तिथं? ज्येष्ठ तो वयाचं ज्येष्ठ तो म्हणून कुणी घेतलं. इतकं राजकारणातला एक कालखंड असा होता, म्हणजे काय जुन्या काळातलं राजकारण जर बघितलं, देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू अटल बिहारी वाजपेयीचे सभा ऐकायला जात होते. कुठं विचाराची प्रगल्भता होती आणि आज कुठं विचार आलाय, श्रद्धांजली वाहिली तर माझ्यानंतर त्याचं कसं घेतलं. काही काही माणसं तर पुकारला सुद्धा उठत नाही, अरे तो राहिला माझा आधी कसं काय नाव घेतलं नाही, काय करावं. अरे लोक तू श्रद्धांजली द्यायला लागलं, शिव्या देतात मागे, याचा विचार करतात. फार बदललेला कालखंड आहे. म्हणून तुम्ही सगळी मंडळी तुम्ही खूप मोठं योगदान या तालुक्याच्या राजकीय पटलावर दिलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला बोलवणं, तुमचा सत्कार करणं, तुमच्या पायाला हात लावून तुमचा आशीर्वाद घेणं हे माझं मी जबाबदारी, हे माझं कर्तव्य मी समजलं, म्हणून तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. बोलवण्याचा हेतू राजकारण नाही, बोलवण्याचा हेतू तुमचा आशीर्वाद, बोलवण्याचा हेतू तुम्ही केलेल्या कामातून मला या सरकारला मिळणारी प्रेरणा. भविष्य काळामध्ये जोपर्यंत राजकीय पटलावरती मला काम करायचंय तोपर्यंत ते पटलावरती काम करत असताना तुमच्यासारखं तुम्ही ज्या अँगलनं, तुम्ही ज्या हेतून या समाजाच्या आणि या तालुक्याच्या कल्याणाचा विचार तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवून काम केलेलं आहे, तुमच्या आशीर्वादातून मी तसूवरही समाजाच्या कल्याणापासून बाजूला ढळू नये यासाठी तुमच्या पायाला हात लावायचा होता, यासाठी तुमचा हात डोक्यात ठेवून घ्यायचा होता, यासाठी तुमचा हा कार्यक्रम करायचा होता, दुसरा कुठलाही हेतू नाही. जोपर्यंत राजकीय पटलावर आहे तोपर्यंत सामान्य माणसाच्या कल्याणापासून तसूवरही मी बाजूला जाऊ नये हा आशीर्वाद तुमच्याकडून घ्यावा म्हणून तुम्हाला सगळ्यांना बोलवलं. मी तुमचं सगळ्यांचा अंतःकरणापासून आभार मानतो. आपण सगळेजण आलात, मला आशीर्वाद दिला, तुम्ही आमचं निमंत्रण स्वीकारलं, तुम्ही आमचा सत्कार स्वीकारला, त्याच्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचा अंतःकरणापासून आभार मानतो. आपण स्नेहभोजन ठेवलेले उभं राहिलं पाहिजे हे तिथले लोक सांगतायत, आणि आपल्याकडचे लोक एका नेत्याने खुशाल भाषण केलं, त्यांना काय वळसे पाटलांनी मागितलं म्हणजे काय मिळालं का लगेच? अरे वळसे पाटलांनी पासष्ट बंधारे केले बाबा, त्यांनीच केले. आणि तेच वळसे पाटील आपल्या मुळावर उठलेले आहेत. म्हणणाऱ्याचे एवढे लक्षात आलं नाही. आपले वडील एकदा म्हटले त्या वळशीचे कोळशे झाल्याशिवाय कुकडीचं पाणी मिळणार नाही. पठ्ठ्या म्हणतोय की काय मागितलं म्हणजे काय मिळतं का? मग गेल्यावर बसायचं का शिमगा करत? दुर्दैवानं आपल्या तालुक्यातल्या लोकांनी, खरं तर मी आज या सभेच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं ऐंशी सालापासून आजपर्यंत या तालुक्याच्या राजकीय पटलावर एक दोन अपवाद सोडले तर अविरतपणानं राज्य करणारे बबनदादा पाचपुते यांचा आयुष्यात खूप अभ्यास आहे. माझं मत आहे त्यांनी त्यांची भूमिका या बाबतीत स्पष्ट केली पाहिजे, जाहीर केली पाहिजे. कुकडीच्या मोरच्या पाण्यावरती कारखान्याचं भविष्य अवलंबून आहे. म्हणून कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांनी त्यांची या कुकडीच्या डिंबे, माणिकडोह आणि वळसे पाटलांनी घेतलेल्या भूमिकेच्या बद्दलची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि माजी आमदार कुकडी कारखान्याचे चेअरमन, त्यांनी तर पाच वर्षात आमदार असताना फार गांभीर्याने तो विषय घेतलेलाच नाही कधी, पण आता तरी त्यांनी त्याच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. या तीनही नेत्यांनी वळसे पाटलांनी घेतलेल्या भूमिकेच्या बाबतीत तुमची काय भूमिका ही जाहीर केली पाहिजे असं माझा जाहीरपणामध्ये, कारण गेली आठ दहा दिवस जर बाबासाहेब मी पाहतोय याच्यावरती कुणी काय बोलायला तयार नाही. आणि म्हणून स्पष्टपणाने भूमिका केल्या पाहिजे. या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत तुमच्या मनात काय आहे हे जाहीर करण्याची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा अंतःकरणापासून आभार मानतो. आपण सगळ्या जणाला सगळ्या जणांनी मला आशीर्वाद दिला, या ठिकाणी आमचं निमंत्रण स्वीकारलं, त्याच्याबद्दल सगळ्यांच्या अंतःकरणापासून आभार मानून.